गोरक्षकांनी हल्ला केला, काय कारण होतं साधारण?
जरा परत विचारा.
दोन चार दिवसापूर्वी एका न्यूज एटीन लोकमतच्या कार्यक्रमामध्ये तुमच्यावरती गोरक्षकांनी हल्ला केला, काय कारण होतं काय?
मुळामध्ये शेतीचा मुख्य व्यवसाय हा आता राज्यामधला दुधाचा धंदा झालेला आहे. या व्यवसायामध्ये शेतकरी, शेतमजूर, अठरा पगड जातीचा समाज हा व्यवसाय किंवा या व्यवसायामध्ये गुंतवणूक करून हा व्यवसाय करत आहे. प्रत्येक व्यवसायाचं एक अर्थशास्त्र असतं. कोणताही व्यवसाय त्याच्यावरती बंधनं लादली की तो व्यवसायाची वृद्धी होत नाही आहे. काही लोक लोकांना भावनिक करून शेतकऱ्याचा दही दुधाचा भरलेला गोठा लुटू पाहत आहेत आणि त्याच्या विरोधामध्ये खऱ्या अर्थानं रयत क्रांती संघटना आज उभा राहिलेली आहे. शेतकरी चळवळीमध्ये मी पस्तीस वर्ष काम केलं. गावगाड्यातला शेतकरी बोलायला लागला, त्याची भाषा मी बोलायला लागलेलो आहे. तो गावगाड्यात बोलतोया, पारावर बोलतोया, मी इशीवर बोलतोया, फरक एवढाच आहे. देशी गायला आम्ही गोमाता मानतो का? ते मानतो. देशी गायला गोमाता मा मानायचा कायदा अस्तित्वात याच्या अगोदर गावगाड्यातला शेतकरी देशी गायचं पूजन करतो. ज्यांचा देशी गायचा संबंध वसुबारसीपुरता आहे ते आम्हाला गोपालनाचे धडे द्यायला लागलेले आहेत. हे शेतकऱ्याच्या दृष्टीनं मोठी शोकांतिका आहे. कोणतीही देशी गाय शेतकरी कधीही बाजारला घेऊन जात नाही, गेला नाही, किंवा देशी गायचे बाजार भरतात असं महाराष्ट्रात कधीही कुणाच्याही ऐकवीत नाही. घोड्यांचे बाजार भरतात, जर्शी गायींचे बाजार भरतात, गाढवांचे बाजार भरतात, उंटांचे बाजार भरतात, पण देशी गायचे बाजार भरतात असं कधीही घडलेलं नाही. पण या देशी गायच्या आडुशानं शेतकऱ्याच्या दुधाळ ज्या गायी शेतकऱ्यानं घेतलेल्या आहेत त्याच्यावरती आणि दुधाळ म्हैशीवरती मोठ्या प्रमाणामध्ये हल्ला व्हायला लागलेला आहे. याचा परिणाम काय होणार? एका बाजूला जे काही तथाकथित गोरक्षक सांगत आहेत की आम्ही कोणतीच गाय ही बाहेर आली तर ती कत्तलखान्याकडे चाललेली आहे असं समजून आम्ही अडवू. दुसऱ्या बाजूला हेच गोरक्षक सांगत आहेत, जर्शी गाय ही डुकरापासनं आणि गाढवापासनं झाली, तिला आम्ही गाय मानत नाही. आता डुकरापासनं आणि गाढवापासनं झालेल्या गायीला जर तुम्ही गाय मानत नसाल तर त्या गाड्या का अडवायला लागलाय? डुकराच्या आणि गाढवाच्या गाड्या का अडवायला लागलाय? हा महत्वाचा आहे. काही गाड्या म्हैशीच्या अडवल्या, एका बाजूला गोशाळा उभा राहिल्या त्या जातीवंत गायी सांभाळण्यासाठी. मग म्हैस वंश शाळा, म्हैस वंश किंवा म्हैस वंश गो आपल्या शाळा अशा नाही उभा राहिल्या. मग म्हशी कशाला? एकट्या पुणे जिल्ह्यामध्ये नुसत्या पुणे शहराच्या अवतीभोवती ज्या काही काही चांगल्या गोशाळा आहेत, आमच्या महेशदादा लांडगे फार प्रेमानं गायी सांभाळतात, अशी दोन चार नावं आहेत. परंतु काही गोशाळेने दोन हजार पेक्षा जास्त म्हशी ह्या गोवंश कायद्याची भीती दाखवून पोलीस स्टेशनला जमा करून त्या आपल्या गोशाळेमध्ये नेलेल्या आहेत आणि त्या सगळ्या म्हशी तस्करी झालेल्या आहेत, विकलेल्या आहेत. आता एका म्हैशीची किंमत, तिचा खाद्याचा भाडेपट्टा दिवसाचा गोशाळा पाचशे रुपये लावते, म्हणजे महिन्याला पंधरा हजार झालं, वर्षभर थांबली एक लाख ऐंशी हजार, दोन वर्ष झालं साडेतीन लाख, साडेतीन लाख भरा म्हणते ती, कारण न्यायालयाचा निकाल यायला वर्ष दीड वर्ष लागतोय. मग साडेतीन लाखाला कोण म्हैस घेऊन जाईल? एक म्हैस. आणि सरकारनं सांगितलंय म्हणते ते आम्हाला पर म्हशीला पाचशे घ्यायला. माझी आपल्या माध्यमातून मायबाप सरकारला मागणी आहे, आमचा गोठा हा आता गोशाळा, त्यांना जर पाचशे रुपये देतात तिला, तर आमच्या बापानं आम्ही काय पाप केलं? सरकारनं आमच्या गोठ्यातली जनावराची जनगणना करावी आणि आम्ही जनावरं सांभाळतो म्हणून दिवसाला पर जनावराला पाचशे रुपये आम्हाला आता द्यावं, ही आम्ही आता मागणी घेतोय. जो गोशाळेला नेम जनावरं पाळायला किंवा जप्त झालं जनावराला जे खुराक तुम्ही द्यायचं म्हणून जे कायद्यानं सांगितलंय तोच नियम आता आमच्या गोठ्याला लावा. सगळे शेतकरी आता आपल्या गोठ्याला वेगवेगळ्या नावानं गोशाळा म्हणून बोर्ड लावतील. त्यांनी बोर्ड लावलाय तसा आम्ही लावतो.
आणि म्हणून या याच्या मागचं अर्थशास्त्र थोडंसं समजावून घेणं अत्यंत गरजेचं झालेलं आहे. ते काय आहे? मी एक गाय घेतली, ती व्याली, तिला कालवड झाली, दोन वर्षानं ती कालवड गाब जातीय, तिसऱ्या वर्षाच्या ला लास्ट एंडिंगला ती कालवड वितीय, तिला एक पाडी होती. तोपर्यंत माझ्या गायची दोन वेतं होता, त्यात एक खोंड झाला, एक पाडी झाली, म्हणजे माझ्याकडे एका गायच्या चार गायी होता. माझी सांभाळण्याची ताकद दोन गायची आहे. मग जी गाय दूध कमी देते त्या गायीला मी विकत असतो. म्हणजे माझ्याकडे वाढलेल्या गायींची संख्या ही माझ्या बँकेतली डिपॉझिट आहे. हे म्हणतात भाकड गायला सांभाळा. अरे एका गायला दिवसाला सहा किलो पशुखाद्य लागतं. तीस रुपये किलोनं हिशोब धरला तर एकशे ऐंशी रुपये होता. दुसऱ्या बाजूला चाळीस रुपयाचा चारा लागतो, हे झाले दोनशे वीस रुपये. तिला सरकी पेंड लागते, त्या सरकी पेंडचे पैसे होतात जवळजवळ साठ रुपये, हे झालं दोनशे ऐंशी रुपये. एका गायला दिवसाला पन्नास रुपये डॉक्टर खर्च आहे सरासरी, हे झाले तीनशे तीस रुपये. अजून आमची मजुरी धरली नाही. तीनशे तीस गुणिले महिना हे झाले दहा हजार रुपये. एका वेतात गाय दूध देते तीन हजार लिटर. सरासरी बत्तीस रुपयानं जरी भाव पकडला तरी सुद्धा आम्हाला मिळतात शहाण्णव हजार रुपये. आणि वर्षभराचा आमचा खर्च होतो एक लाख वीस हजार. म्हणजे एक गाय गोट्यात सांभाळायचा तोटा आमचा आहे चोवीस हजार. तरी बी आम्ही हा तोट्याचा धंदा का करतो? तर आमच्या शेताला शेण लागत आहे, आमच्या लेकरा बाळांना खायला दूध लागत आहे, आणि जी पाडी उभा राहती ती आम्ही आमची ती बँकेत ठेवलेली ठेव असते, म्हणून आम्ही तो व्यवसाय तोट्याचा करतो. ज्यावेळी माझी मुलगी आजारी पडते, मुलीचं लग्न करायचं असतंय, बायको आजारी पडते, घर बांधायचं असतंय, लेकराचं शिक्षण करायचं असतं, तेव्हा कमी दूध देणारी गाय आम्ही बाजारला काढतो. जे स्वतःला विद्वान समजत आहे गोरक्षक, तथाकथित गोरक्षक मी म्हणतो, अरे शेतकरी नाही जात बाजारला गाय घेऊन, बाजारला गाय घेऊन जातो व्यापारी. हा वर्षानुवर्षाचा व्यवहार आहे. व्यापारी घेऊन जातो आणि मग व्यापारी विकल्यावर त्या गायचा पैसा देतो, म्हैस विकल्यावर त्या म्हैशीचा पैसे देतो. आज काय झालं, आज भाकड गाईला पन्नास हजार येत होतं, आज व्यापाऱ्यांची गाय घेऊन नाही ना, मग तिचा पशुखाद्याचा महिन्याचा दहा हजार रुपयाचा भार शेतकऱ्यावर पडलाय. त्यामुळे आम्ही नवं दुधाळ जनावर गोठ्यात आणले ना. आता ह्यांना जर एक म्हैस सांभाळायला दिवसाला पाचशे रुपये खर्च येतोय, पंधरा हजार, तर आम्हाला दहा हजार येतोय पट्ट्यानो. हे पैसे देणार कोण दहा हजार रुपये? तुम्ही बेस आमच्याकडनं किस्सा कापताय, आम्ही कुणाचा किस्सा कापायचा शेतकऱ्यांना? हे अर्थशास्त्र खऱ्या अर्थानं या गोरक्षकाने समजावून घेतलं पाहिजे. आणि दुसऱ्या बाजूला अरे शेतकऱ्याचा व्यवसाय आहे ना, पारंपरिक व्यवसाय आहे, तुम्ही का आमच्या व्यवसायामध्ये येताय? तुम्ही काय वैरण घालताय, पाणी पाजताय, औषधाचं पैसे देताय, शेणघाण काढताय, धारा पाणी करताय? अरे तुम्ही काहीच करत नाही. मग तुम्ही आमच्या व्यवसायात कोण येणार? तुम्ही पाळा गाया, तुम्ही पाळा म्हशी, तुम्ही काढा शाणघाण. मग तुम्हाला समजेल याच्यातलं अर्थशास्त्र. एका बाजूला हे म्हणतात की अशा पद्धतीनं जर्शी गायींच्या बी कतली झाल्या तर गायींची संख्या घटेल आणि दूध आपल्याला बाहेर घ्यावं लागेल. अरे पट्ट्यानो, तुम्हाला माहीत नाही गा आपल्या गावागावात सगळीकडे बोकडं कापलेले असतात, दररोज बोकडं कापली जातात आणि रोज मटण खाते ती. मग या महाराष्ट्रातल्या शेळ्या मेंढ्या संपल्या पाहिजे होत्या, सगळ्या गावात अडकलंय ते, ते कसं काय सपना? ट्रकानं कोंबड्या जाते त्या चिकन, कोंबड्या संपल्या पाहिजे होत्या. उलट शेळ्या मेंढ्याची संख्या वाढली या एवढं बी कापून. आणि देशी गायचा कायदा असला पाहिजे असला पाहिजे. अरे हे अर्थशास्त्र बिघडलंय. म्हणजे भाकड गायला आणि पन्नास हजार याचं, त्यात आम्ही तीस चाळीस हजार घालायचं, नवी गाय घ्यायचं. अरे आमची भाकड गाय कोण नेत नाही, नवी गाय दुधाची आम्ही घेऊ शकत नाही. आणि एक दिवस हा व्यवसाय मोडेल, कोलमडून पडेल. आज या राज्यामध्ये काय चाललं? ट्रक अडवायचा, बेदम मारायचं, एका एका शेतकऱ्याचा हात मोडली ती पाट्या सोडून काढल्या त्या. अरे शेतकऱ्याने व्यवसाय करावा का नाही करावा? या देशामध्ये पावणे दोन कोटी मॅट्रिक टन मांस परदेशामध्ये निर्यात होत आहे. वर्षानुवर्ष निर्यात होणाऱ्या मांसाची टक्केवारी वाढायला लागली. या अरे मग सगळं देशातलं कत्तलखाना बंद करा, जगामध्ये मांस पाठवणार नाही हे सरकारने जाहीर करावं. म्हणजे तिकडं मांस पाठवायचं, निर्यात करायचं, परकीय चलन मिळवायचं, डॉलर घ्यायचं आणि इकडं आम्हाला बदलून काढायचं. गोवंश हत्याबंदी कायदा हा गोवंश हत्याबंदी कायदा नसून हा गोपालक हत्याबंदी कायदा झालेला आहे. राज्यातल्या गोशाळेला अनुदान देण्याचं सरकारनं बंद करावं. राज्यामध्ये जिथं जिथं जनावरं जप्त होतील ती ती जनावरं जप्त झालेली गोशाळा हे त्या जनावराच्या मालक नाही. गोशाळा म्हणजे जनावराचा तुरुंग आहे. आमची जनावरं जप्त झाल्यानंतर मुद्देमाल तो शेतकऱ्याकडे द्यावा. न्यायालयामध्ये जी शिक्षा आम्हाला लागेल ती शिक्षा आम्ही भोगू आणि प्रत्येक शेतकऱ्याचा गोटा ही गोशाळा समजावी आणि गोशाळेला जेवढं अनुदान देतं तेवढं सरकारनं द्यावं. आमच्या गोट्यात जेवढी जनावरं आहेत, गोशाळेवाले आमच्या जनावरं ठेवले पाचशे रुपये घेतात, तर सरकारनं सुद्धा आमची जनावरं जेवढी आहेत त्याला पाचशे रुपये प्रमाणे दिवसाला अनुदान द्यावं. माझ्याकडे दहा जनावरं असतील तर मला दिवसाला पाच हजार रुपये अनुदान द्यावं, महिन्याला दीड लाख रुपये द्यावं. कारण याच्या विरोधामध्ये कोण बोलत नव्हतं, पण आज शेतकऱ्याच्या नजऱ्याला आल्यामुळं बोलणं आम्हाला भाग पडलं. धन्यवाद.
त्यातलं आता कट करून.